स्वागत आहे मित्रांनो तुमच्या सगळ्यांचे तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल आनंद क्रिएशनवर. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका आणि चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब बटनला क्लिक करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, जेणे की तुम्हाला आपल्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. तर मित्रांनो चला जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करून घ्या.
S M.
तर मित्रांनो सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, बीटमार्क इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो स्टार्टिंगला यायचं आहे आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मटेरियलमध्ये एक टेम्पलेट दिलेलं आहे व्हिडिओचं, ते इथं अगोदर ॲड करायचं आहे. त्यासाठी प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही ते डाउनलोड करून घेतलेलं आहे ते इथं ॲड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ॲड केल्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, हे टेम्पलेट जिथं संपत आहे तिथपर्यंत यायचं आहे, जिथून आपली पहिली बीटमार्क चालू होत आहे. तर तुम्ही बघू शकता इथपर्यंत आपली आल्यानंतर इथून पहिली बीट स्टार्ट होणार आहे. तर इथपर्यंत हे टेम्पलेट्स येणार आहे आणि इथं आल्यानंतर आपल्याला इथून आता इमेजेस लावणं सुरू करायचं आहे. तर पहिल्या बीटवर यायचं आहे, परत प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करून आपल्या इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपले इमेजेस जिथं ठेवलेले तुम्ही ते ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण बीटवर इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर चला मी पूर्ण बीटवर इमेजेस ॲड करून घेतोय. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता मी आपल्या बीटमार्कवर पूर्ण प्रत्येक इमेजेस ॲड करून घेतलेले. तर अशा प्रकारे तुम्ही पण प्रत्येक बीटवर इमेजेस ॲड करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही प्रत्येक बीटवर मी इथं इमेजेस ॲड करून घेतलेले. तर अशा प्रकारे तुम्हाला ॲड करून घ्यायचे. तर त्यानंतर मित्रांनो समोर काय करायचं आहे आपल्याला, आता प्रत्येक इमेजेसवर आपल्याला इफेक्ट लावायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, बॅक जायचं आहे आणि मी माझ्या इफेक्ट ठेवलेल्या प्रोजेक्टमध्ये येतो आहे आणि इथले इफेक्ट मी यूज करतो आहे. तुमच्याकडचे तुम्ही यूज करू शकता किंवा या इफेक्टची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सर्वात अगोदर या 2 नंबरच्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट्स करून घ्यायचं आहे. परत बॅक जायचं आहे, आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे. प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो मी ज्या ज्याप्रमाणे सांगतोय फक्त त्याच इमेजेसवर हा इफेक्ट लावायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आहे कोणत्या इमेजेसवर हा इफेक्ट लावायचा आहे, त्याप्रमाणे तुम्ही लावून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपले जे बीटमार्क आहे समोरचे जास्तीचे ते सोडून द्यायचे आणि जिथून आपले गॅप गॅप दिलेले बीट चालू होत आहे 12 सेकंडपासून तिथपर्यंत यायचं आणि या इमेजेसवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन अशा प्रकारे हा इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तर समोरच्या या 3 इमेजेसवर हा इफेक्ट लावायचा आहे, मी तुम्हाला दाखवतो आहे त्याप्रमाणे. आणि आपली शेवटची तिसरी इमेजेस आहे, याच्यावर पण हा इफेक्ट अशा प्रकारे लावून घ्यायचे. लावून घेतल्यावर मित्रांनो त्याच्यानंतरची जी इमेज आहे ती सोडून द्यायची आहे आणि समोरच्या परत या 2 इमेजेसवर हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे. लावून घेतल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे मधातली इमेज सोडून द्यायची मोठी आणि ह्या उरलेल्या इमेजेसवर पूर्ण हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे. तर चला मी लावून घेतोय, तुम्ही पण पूर्णपणे हा लावून घ्यायचा आहे. तर मित्रांनो सांगितल्याप्रमाणे मी इथं इफेक्ट लावून घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, स्टार्टिंगला यायचं आहे मित्रांनो, बॅक जायचं आहे आणि आपल्या इफेक्ट ठेवलेल्या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि आपला जो शेवटचा इफेक्ट आहे या इमेजेसवर हा इथून कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर मित्रांनो परत बॅक जायचं आहे, आपल्या प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि मी ज्याप्रमाणे सांगतोय त्या इमेजेसवर हा इफेक्ट लावायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवतोय कोणत्या इमेजेसवर हा इफेक्ट लावायचा आहे. तर आपले जे उरलेले इमेजेस आहे मित्रांनो फक्त त्यावरच हा इफेक्ट लावायचा आहे. तर आपण हे छोटे छोटे इमेजेसवर इफेक्ट लावून घेतलेला आहे आणि हे जे मोठी इमेजेस आपले सुटलेले आहे मित्रांनो यावर क्लिक करून अशा प्रकारे हा इफेक्ट इथं लावून घ्यायचा आहे आणि समोर यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपले जे उरलेले इमेजेस आहे त्या इमेजेसवर हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे. तर चला मी उरलेल्या अशा प्रकारे सर्व इमेजेसवर इफेक्ट लावून घेतोय. तर मित्रांनो आपल्या पूर्ण इमेजेसवर इथं इफेक्ट लावून झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्टार्टिंगला यायचं आहे मित्रांनो. स्टार्टिंगला आल्यानंतर मित्रांनो जिथून आपले इमेजेस स्टार्ट होत आहे तिथपर्यंत यायचं आहे. इथपर्यंत आल्यानंतर मित्रांनो इथं एक ब्लॅक शॅडो ॲड करायची आहे.
अशा प्रकारे ते आहे. तर तिला ॲड केल्यानंतर वरती 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि याला फिल स्क्रीन एक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो मूव्ह आणि ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे आणि याला अशा प्रकारे खाली ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि थर्ड नंबरच्या आयकॉन याला थोडं स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो परत याला अशा चांगल्या प्रकारे इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि हे ॲडजस्ट झालं आहे की नाही आपण पूर्ण बघून घ्यायचं आहे बरोबर. त्यावर परत क्लिक करून मूव्ह आणि ट्रान्सफरमध्ये जाऊन तुम्ही याला चांगल्या प्रकारे इथं ॲडजस्ट करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो शेवटपर्यंत यायचं आहे आणि याला फर्स्ट नंबरच्या आयकॉननी खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे, परत स्टार्टिंगला यायचं आहे आणि आपली जिथून इमेजेस सुरू होत आहे तिथपर्यंत यायचं आहे आणि इथपर्यंत आल्यानंतर मित्रांनो आपली जी dahi handi PNG आहे टेक्स्ट ती इथं ॲड करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ती आहे. तिला पण मूव्ह आणि ट्रान्सफरवर क्लिक करून अशा प्रकारे इथं सेट करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे आणि शेवटपर्यंत येऊन हिला पण खेचून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर मित्रांनो तुम्ही तर बघू शकता आपला पूर्ण प्रोजेक्ट इथं रेडी झालेला आहे. शेवटी तुम्हाला वरती आयकॉन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.